रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं तुळशी माईचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. आई बाप दैवत माझे सेवा करा भरपूर. आई बाप दैवत माझे सेवा करा भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. घरी माझ्या गाई वासरू चारा घाला भरपूर. घरी माझ्या गाई वासरू चारा घाला भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. तुकारामने देऊळ बांधिले रंग दिला सुंदर. तुकारामने देऊळ बांधिले रंग दिला भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर.
अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. आहे इथंच पंढरपूर, आहे इथंच पंढरपूर. धन्यवाद.